नगर परिषद निवडणुकीत मतदार जागृतीसाठी राबविण्यात येत असलेल्या आर आर सी नेटवर्कच्या रणसंग्राम कार्यक्रमात एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक खुलासा जनतेने समोर आणला आहे. अकोल्यात निवडणूक आयोग, जिल्हा प्रशासन आणि निवडणूक विभाग कशा प्रकारे काम करत आहे याचे जिवंत उदाहरण तेल्हारा येथील एका लाईव्ह कार्यक्रमात समोर आले आहे.
हे बघा, हे पण असं घोर चालू आहे की अं, मतदार यादी एक सांगितलेली आहे, त्यांचं नाव आहे शेख कलीम शेख कलंदर आणि वडिलाचं नाव आहे गंगाराम. How it is possible की मुस्लिम मतदार आहे ज्यांच्या वडिलाचं नाव गंगाराम असूच शकत नाही, शक्यच नाही.
आज सकाळी तेल्हारा येथे रणसंग्राम कार्यक्रम सुरू असताना शेख कलंदर तिथे आले. त्यांनी त्यांच्यासोबत निवडणूक आयोगाने मतदानासाठी दिलेले ओळखपत्र सोबत आणले होते. या ओळखपत्रात त्यांच्या वडिलांच्या नावाच्या जागी थेट गंगाराम कराळे असा उल्लेख असल्याचे त्यांनी दाखविले. शेख कलीम यांच्या वडिलांचे नाव मराठीत गंगाराम कराळे तर इंग्रजीत शेख कलंदर असा उल्लेख आहे. तेल्हारा येथील रहिवासी असलेल्या शेख अलीम शेख कलंदर यांच्या मतदार ओळखपत्रात ही गंभीर चूक निदर्शनास आली आहे. ही चूक कोणी केली? ही संगणकाच्या ट्रान्सलेशनची तर चूक नाही, पण मग ही चूक करणाऱ्या बी एल ओ आणि मतदार नोंदणी अधिकाऱ्यांवर जिल्हा प्रशासन काही कारवाई करणार आहे की नाही? निवडणूक आयोगाच्या बोगस कारभाराबद्दल आधीच खडे मोडले जात असताना अशा प्रकारच्या चुकांमुळे त्याला पुष्टी मिळत आहे.
मेरा मतदान है शेख अलीम शेख कलंदर और इसमें गंगाराम का नाम ये आया कैसा मेरे इसमें?
गंगाराम किसका नाम है?
गंगाराम कराड़े ये नाम इसमें आया है मेरे इसमें कैसा है?
किसके जगह पे डाला गंगाराम नाम? किसकी जगह पे डाला? पिताजी की जगह पे?
गंग नहीं, हाँ, पिताजी के जगह पर।
अच्छा, आपके पिताजी का नाम क्या है वैसा?
वो दादा का आएगा ना?
हाँ, तो आपके दादा का पिताजी का नाम क्या है वैसा?
दा, मेरे कल दादा का नाम है कल शेख चांद और पिताजी का नाम है शेख कलंदर।
हाँ, अच्छा, तो इसमें क्या आया हुआ है?
शेख कलंदर बराबर है। इसमें गंगाराम कराड़े आया हुआ है।
अच्छा, तो ये गलत है ना?
ये ना, ये गलत नाम आ गया कैसे इसमें?
तो अच्छा, तो ये किसको प्रश्न पूछ रहे हो तुम अब? निवडणूक आयोग को?
निवडणूक आहे।
ठीक है, ठीक है.
या घटनेमुळे मतदार ओळखपत्रे तयार करताना निवडणूक आयोग कोणतीही काळजी घेत नसल्याचे जिवंत उदाहरण समोर आले आहे. तेल्हारा नगर परिषदेच्या मूळ प्रारूप मतदार यादीतील प्रभाग क्रमांक चार मधील यादी भाग क्रमांक मजीद चौक तेल्हारा येथील रहिवासी शेख अलीम शेख कलंदर यांचा घर क्रमांक सतरा आहे. यादीत त्यांचे नाव शेख अलीम शेख कलंदर असे असून त्यांच्या वडिलांचे नाव मात्र गंगाराम दाखवण्यात आले आहे. मतदार ओळखपत्रावर त्यांच्या वडिलांचे पूर्ण नाव गंगाराम कराळे दाखवत निवडणूक आयोगाने चुकांचा कळस केला आहे. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या या ओळखपत्रावर इतक्या गंभीर चुका असताना याची दखल जिल्हा प्रशासन घेणार आहे की नाही अशी विचारणा आता सुरू झाली आहे. ही गंभीर बाब आज आर आर सी नेटवर्कच्या रणसंग्राम या लाईव्ह कार्यक्रमात उजेडात आली. या घटनेमुळे अकोला जिल्ह्यातील निवडणूक विभागाच्या कामकाजावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून प्रशासकीय दिरंगाईचा आणि भोंगळ कारभाराचा हा एक ठळक पुरावा ठरला आहे.